मुंबईसह राज्यातल्या 29 पैकी 25 महापालिका भाजपा आणि महायुतीनं जिंकल्या आहेत. तर ठाकरे बंधूंची काहीशी पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळतंय. भाजपाच्या विजयानंतर राज्यभरात एकच जल्लोष सुरू आहे. मुंबईत भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. दरम्यान हा जल्लोष सुरू असतानाच भाजपचे नेते अण्णामलाई आणि खासदार निशिकांत दुबे यांनी पोस्ट करत मनसे अध्यक्ष raj thackeray यांना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. मुंबईकरांना भाषिक आणि प्रादेशिक आधारावर विभागू पाहणाऱ्यांना लोकांनी नाकारलं असा टोला अण्णामलाई यांनी लगावला आहे. तसंच निशिकांत दुबे यांनी देखील पोस्ट करत raj thackeray आणि uddhav thackeray यांचा उल्लेख केलाय. नेमकं ते काय म्हणालेत याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. भाजपचे नेते के अण्णामलाई हे मुंबईत प्रचारासाठी आलेले असताना त्यांनी मुंबई शहर हे महाराष्ट्राचं नसून आंतरराष्ट्रीय शहर आहे असं म्हटलं होतं आणि त्यावरून एकच वाद निर्माण झाला होता. अण्णामलाई यांच्या या विधानाला मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी शिवतीर्थावरील जाहीर सभेतून प्रत्युत्तर देखील दिलं होतं. दरम्यान महानगरपालिकेचा काल निकाल जाहीर झाला, त्यामध्ये भाजपाला घवघवीत यश मिळालं आहे. या यशानंतर अण्णामलाई यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक पोस्ट केली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्राच्या जनतेनं निर्णायक कौल दिला असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपा महायुतीला घवघवीत यश मिळालंय. devendra fadnavis यांच्या ध्येयवादी कामगिरीवर आधारित शक्तिशाली जनादेश महायुतीला मिळालाय. गावखेड्यापासून ते महानगरापर्यंत ट्रिपल इंजिन नेतृत्वावर जनतेनं दाखवलेला हा विश्वास आहे. विकास आणि प्रगतीच्या राजकारणाचा हा पुरावा आहे. येथील जनतेनं निराधार आणि फूट पाडणाऱ्या प्रचाराला नाकारलं असं म्हणत अण्णामलाई यांनी नाव न घेता राज ठाकरेंना टोला लगावलाय. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं अभिनंदनही त्यांनी केलंय, ज्यांच्या धडाडीच्या नेतृत्वात प्रशासनाची व्याख्या प्रत्येक स्तरावर नव्यानं लिहिण्यात आली आहे. तसंच महाराष्ट्रातील भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांचंही अभिनंदन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परिवर्तनकारी दृष्टिकोनातून प्रेरित होऊन महाराष्ट्र आता वेगानं एक जागतिक शक्ती म्हणून उदयाला येत आहे असंही अण्णामलाई यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर के अण्णामलाई यांच्यासह भाजपाचे झारखंडचे खासदार निशिकांत दुबे यांनी देखील काल मतमोजणी दरम्यान एक पोस्ट केली होती. त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं की मुंबईला येऊन uddhav thackeray आणि raj thackeray यांची भेट घेईन. तर या मतमोजणीवेळी भाजपच्या बहुमताचं चित्र जेव्हा स्पष्ट झालं त्यावेळेस निशिकांत दुबे यांनी अभिनंदनाची आणखी एक पोस्ट करत raj thackeray आणि uddhav thackeray यांना टोला लगावला. ते म्हणाले की मुंबईत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताच्या एकतेचा विजय झालाय. uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या अस्वस्थ होण्याचे दिवस आले आहेत. मुंबईला मजबूत बनवण्यात मालक आणि मजूर सर्वांचंच योगदान आहे. विकासयुक्त, विचारयुक्त आणि भयमुक्त महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis व उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं अभिनंदन.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे तर रणनीतीत माहीरच आहेत, असं निशिकांत दुबे यांनी आपल्या पोस्टमध्ये नमूद केलंय. काही महिन्यांपूर्वीच मुंबईत मराठी विरुद्ध अमराठी असा भाषिक वाद निर्माण झाला होता. त्यावेळेस मनसैनिक महाराष्ट्राबाहेर आल्यास त्यांना पटक पटक के मारेंगे अशी धमकी निशिकांत दुबे यांनी दिली होती. त्याला प्रत्युत्तर देताना raj thackeray यांनी डुबो डुबो के मारेंगे असा इशारा देखील दिला होता.